अय भावांनो, आज एक गोष्ट मला तुम्हाला आवर्जून सांगू वाटते की माहीत आहे का, माझ्याकडं आयफोन आहे, आयफोन सिक्स्टीन प्लस आहे, एक लाखाचा मोबाईल आहे, फोर्टीन आहे, दोन आयफोन आहेत माझ्याकडं, चार चाकी आहे माझ्याकडं, दहा लाखाची चार चाकी आहे, बुलेट आहे माझ्याकडं तीन लाखाची, जमीन जागा सगळं आहे, घरदार सगळं चांगलं झालं आहे. पण माझ्याकडे इतका पैसा, इतकी प्रॉपर्टी असून सुद्धा मला माझ्या आईबाप बघायला भेटत नाहीत. मला एवढा पैसा आला तरी मला आनंद वाटत नाही, कारण त्याचं कारण आहे, आपले आईबाप जर जिवंत असतील ना तर त्या पैशाला किंमत आहे. म्हणून सांगतोय मित्रांनो, जे आम्हाला भोगायचं आलंय ते तुम्हाला भोगायला येऊ नये. खरं खरंच तुमचे जर आईबाप जिवंत असतील, खरंच एकदा त्यांना कळकडून मिठी मारा. आज मला माझ्या आया लय भेटू वाटतंय, असं वाटतंय आईला कुठलं तरी जाऊन शोधून काढावं आणि आज्यात उचलून घ्यावं आईला, आणि आईला खरंच मोठ्या मोठ्यानं सांगा वाटतं, आई मी एवढं कमवलंय. पण नाही सांगू शकत भावांनो. तुमची आई जर आई वडील जर तुमच्या जवळ असेल तर खरंच कुठल्याच शब्दानं त्यांना दुखवू नका. आईबाप म्हणजे आपल्या घराचा आधार आहे आणि आईबापा शेवट आपल्याला घराला शोभा नाही. कितीही लोक येऊ द्या, किती पण किती पण सेलिब्रिटी येऊ द्या, आमदार खासदार कोण पण येऊ द्या, आपल्याकडं तुमच्याकडं कोट्याधीश तुम्ही व्हा, पण तुमच्याजवळ पैसा असून नसल्यासारखा आहे. त्यामुळं माझं सांगणं आहे मित्रांनो, आईला बापाला जितकं वेळ घालवता येईल तितका आईसोबत बापासोबत घालवा. कारण आईबाप एकदा जर गेलं ना, परत किती जरी I I केलं तरी भेटत नाहीत. आज माझी आई जाऊन अडीच वर्ष होत आली. लय लय मनात काय काय येतं, प्रत्येक चांगल्या कामाला आईची आठवण येते, पण आईला नाही भेटू शकत. असं कधी कधी मनाला असं पण वाटतं, आपली आई आपल्यासोबतच आहे, आपली आई कुठंच जात नाही आपल्याला सोडून, असं पण कधी वाटतं. कधी कधी ती कावळं पण येतात घरी, कधी कधी म्हणण्यापेक्षा एक दिवसाआड रोज येतातच. कधी कधी असं मनाला वाटतं, ते पाखरू येतंय, पक्षी येतंय, ते आपली आईच आहे. मन असं हरावून जातं. ते पक्षी जरी आला ना तर ते आपल्याला आपल्या मनाला वाटतं आपली आईच आहे. ती वरडायला लागलं तरीसुद्धा वाटतं आपली आई आपल्याला काहीतरी बोलते, दिसत नाही आपल्याला, पण आई आपल्यातच आहे र.
पर परत अजून विचार येतो, नाही ही पहिल्या जुन्या समजू द्या, एकदा गेलेला माणूस परत येऊ शकत नाही, असं मन विचलित होऊन जातं. त्यामुळं तुम्हाला सांगणार मित्रांनो, जी मला जी वेदना होती त्या खरंच जे मला वेदना होते त्या ती तुम्हाला होऊ नये. जितका आपल्या आईसोबत वेळ घालवता येईल तितकं घालवा. आई सोडली ना या जगात कोण कोणाचं नाही मित्रांनो. हसायला सगळीजण येतात पण पोसायला कोण येत नाही. आप आपल्या कमाईचं कौतुक, आपल्या सक्सेसचं कौतुक फक्त आपली आई आणि नंतर वडील ही दोनच व्यक्ती करू शकतात. बोलेल तितकं कमीच आहे. भरपूर केलं रे मी, लय केलं मी माझ्या कुटुंबासाठी, लय केलंय. आज जर माझी आई असते ना तर शंभर टक्के माझं कौतुक केलं असतं, मला मिठीत घेऊन माझं कौतुक केलं असतं. पण नाही, माझं कौतुक करणारीच या जगात नाही. असेल कदाचित कुठं तर असेल, माझ्यावर लक्ष ठेवत असेल, मला म्हणत असेल तात्या मी आहे तुझ्या पाठी, तू नका असं एकट्यागत करू म्हणत असेल. पण ते आज आवाज ऐकायला, तिचा आवाज ऐकायला मला येत नाही ना. ती मस्त माझी वरून काळजी घेत असेल पण मला स्वतःला दिसत नाही ना. आईला मी दिसत असेल, कारण आई माझी देव आहे, देवाघरी गेली आहे. भरपूर केलं, लय म्हणजे लय, घरासाठी भरपूर केलं, पण एकाच्याही तोंडातून आलं नाही की तू घरासाठी भरपूर केलंस, आपलं घर कर्जात होतं, कर्जातनं काढलंस, आपल्याला काम केल्याशिवाय अन्न नव्हतं, ते आज चांगली रोटी खायला भेटते. आज माझा मसाल्याचा व्यवसाय <clears throat> टॉपला आहे, पण कौतुक करणारी व्यक्तीच माझ्यासोबत नाही. मन असं भरून येतं ना, असं वाटतं कधी कधी देवांचा पण राग येतो, लयच राग येतो. पण कधी कधी असं पण वाटतं आपलं हे देव आहे तर त्यातच आपल्या आईला बघायचं.
खरंच मन भारावून जातं रे मित्रांनो. आईबाप असेल तर लय जीव लावा, लय जितकं लावता येईल तितकं लावा. नाही रे ही दुनिया नाही, खऱ्याची दुनिया नाही. ह्या जगात एकमेव सत्य बोलणारी व्यक्ती फक्त आपली आईच आहे. बाप तर आम्हाला लहानपणी बघायलाच भेटला नाही. मी सहा महिन्याचा असताना माझा बाप गेलाय देवाघरी. पण बापाचे आम्हाला तुम्ही म्हणत असाल निलेश भाऊ सारखं सारखं निलेश भाऊच्या तोंडात आई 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 शब्द असतोय. खरं सांगावं मित्रांनो, जे माझ्या लाईफमध्ये घडलंय ती सांगतोय मित्रांनो. बापाचं बापाला मी कधी बघितलंच नाही जवळून, कारण मी सहा महिन्याचा असल्याने काय बघणार सांगा की. चिखलाचा गोळा असेल, विचार करा सहा महिन्याचा म्हणजे. त्यामुळं बापाचं नाव जास्त तोंडात येत नाही. वाईट लय वाटतं मनाला, आपला आपलं नशीब लय बेकार आहे, आपल्याला आपला बाप बघायला भेटला नाही. आई होती, आई आईचं बिन कर्तव्य पार पडत होती, बापाचं बिन कर्तव्य पार पडत होती, पण ते सुद्धा देवानं ठेवली नाही. लय राग येतो देवाचा, पण काहीच करू शकत नाही. आपली आपली परिस्थिती हालाकीची होती त्यावेळेस लय आईनं आधार दिला. अगदी कुंजराच्या भाजीपासून तांदूळशीच्या भाजीपासून आपल्याला आणून जगवलं. तेवढंच काय, एकेकाळी सरड्याची भाजी असते काय, ती भाजी आणून खाल्ली आई. काय खरंच परिस्थिती नव्हती त्या काळी. सरड्याची भाजी रानातली सगळ्या माळाने उगवली, ती आईनं माझ्या काढून आणून गाजराची भाजी, सरड्याची भाजी, बाजारातल्या भाजी आणायची विकत पैसे नव्हतं, पण ह्या अशा कुठल्या माळा रानाच्या भाज्या आई गोळा करायची आणि त्याची भाजी करून आम्हाला भाकरी करून घालायची. एका वेळेस पीठ जरी नसलं कन्या करायची आणि त्याच्यासोबत आम्ही खाऊन झोपायचो. आज मस्त पाचशे पकवान आलंय. आज निलेश भाऊच्या घरी सगळी फॅमिली येते, पण आई नसलेली जी लय लय दुःख होतं, अफाट दुःख होतं. त्यात इतकं घरासाठी एवढं करून सुद्धा कोण म्हणत नाही तुला घरासाठी केलं. उलट सगळे म्हणतात तू हाणलं आमचं गबाळ हाणलं. नाही रे, खरंच खरंच मी जर गबाळ हाणला असेल ना, माझी आई मला बघून घेईल आणि वरचा देव सुद्धा मला बघून घेईल. मी एका रुपया कुणाच्या मी देत नाही, कुणाच्या सुद्धा एका रुपयाच्या मी देत नाही आणि इथून पुढे बी राहणार नाही. मला माझं कष्ट करून मला जगायचं आहे.
ही जे आज घरातले म्हणतात ना आमचं पैसा, अहो आम्ही पण कष्ट करतोय, बायको कष्ट करते रात्रंदिवस, नाकात ठसका गेला तरी तेही करते. आज आपला दिवसाला तीस चाळीस किलो मसाला जातोय, त्यातनं बिन आपल्याला दोन रुपये भेटतात. मी भेट म्हणत नाही भेटत नाही तर, पण आपण कोणाच्या ह्याच्यावर एक रुपयाही कोणाच्या देत नाही. जे काय केलंय तुम्ही बघताय, सुरुवातीचं माझं जाऊन व्हिडिओ बघा, काय नव्हतं, काही सुद्धा नव्हतं आपल्याजवळ. पण रानं दुरुस्ती म्हणा, सगळं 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 डेव्हलप केलंय. घरदार नव्हतं, काय नव्हतं, मग काय हलणार आहे? येणाऱ्या पैशातनं चार पैसे बचत करत करत सगळी ही कामं केली ती. तरी पण म्हणतात स्वार्थी आहे. म्हणून सांगतोय, आपली आई बाप आहे ते तोपर्यंत सगळं आहे. म्हणून आईबापाला जीव लावा. आईबापाच्या पाठीमागं आपल्या या जगात कोण नाही.